नमस्कार महाराष्ट्र. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी आता तालुक्यांची चौथी यादी जी आहे तर ती आपण घेऊन आलेलो आहोत. डिसेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे तुमच्या तालुक्यात कधी येणार आहे, किती लोकांचे डी बी टी ॲक्टिवेट आहे, किती लोकांनी ऑथेंटिकेशन सक्सेसफुली केलं आहे, याचबरोबर तुम्हाला नेमके पैसे कधी मिळणार आहे, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण दररोज अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर बघा, आता आजचा पहिला जो तालुका आहे तो आहे कुर्ला. मुंबई विभागातील कुर्ला या तालुक्याला जे आहे तर ते एकोणतीस तारखेच्या नंतर पैसे येण्याची शक्यता आहे. कदाचित जानेवारी महिन्यामध्ये देखील काही लाभार्थ्यांना पैसे येऊ शकते. आणि कुर्ला या विभागातील तालुक्यातील बऱ्याच लाभार्थ्यांनी ऑथेंटिकेशन केलेले आहे आणि या विभागातील लोक जे आहे तर ते जागृत आहेत, म्हणजे शहरी विभाग असल्यामुळे येथील लोक जागृत आहे. मुंबई विभागातील कुर्ला या तालुक्याची माहिती. अंधेरी तालुका आहे मुंबई विभागातील, येथे देखील जे आहे तर ते आता जानेवारीमध्ये देखील पैसे येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यात पैसे येऊ शकते अशी माहिती मिळालेली आहे. येथे काही दिव्यांग लाभार्थ्यांचे जे आहे तर ते U D I D card update करण्याची प्रक्रिया चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स जे आहे तर ते अपडेट करण्यात आलेले आहे आणि काही लाभार्थ्यांना जे आहे तर ते सूचना देखील देण्यात आलेले आहे आणि येथील सिस्टीम जी आहे तर ती चांगल्या पद्धतीने काम करत आहे, त्यामुळे त्यांचे आभार. त्यांनी माहिती देखील बरोबर दिलेली आहे. पुढील विभाग आहे अलिबाग. अलिबाग विभागाची माहिती समोर आलेली आहे. अलिबाग या तालुक्यामध्ये राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, त्यांना दोन ते तीन जानेवारीपर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेच्या नंतरच त्यांच्या देखील खात्यामध्ये पैसे जमा होईल आणि दोन ते तीन जानेवारीपर्यंत पैसे त्यांना येऊ शकतात. येथील स्थिती जी आहे तर ती मध्यम स्वरूपाची आपण म्हणू शकतो. काही ज्येष्ठ नागरिकांना जे आहे तर ते डॉक्युमेंट्स देण्याचे सूचना ज्या आहे तर त्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांनी अलिबाग या विभागामध्ये डॉक्युमेंट्स दिलेले नाही अशा ज्येष्ठ नागरिकांनी खास करून अनुदान मिळवण्यासाठी कृपया डॉक्युमेंट्स जमा करावे. जवळजवळ तेहतीस टक्के लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे पैसे येथे आलेले नाही अशी माहिती प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, बाकी दिव्यांगांच्या बाबतीमध्ये अलिबाग या विभागात चांगली स्थिती आहे आणि दिव्यांगांना इथे कोऑपरेट देखील केले जात आहे अशी माहिती मिळते आहे. आणि स्थिती देखील चांगली आहे. अलिबागच्या जवळ पेन पेन नावाचं शहर आहे आणि पेन हा तालुका आहे. पेन तालुक्यातील बऱ्याच लाभार्थ्यांचे आधार कार्ड जे आहे तर ते अद्यापही यू डी आय डी कार्डला लिंक नाही आहे, खास करून दिव्यांगांना. बघा, अलिबागला थोडी चांगली परिस्थिती आहे, त्याचजवळ पेनला जे आहे तर ते कठीण आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे आधार कार्ड लिंक नसल्याच्या कारणामुळे त्यांना डिसेंबर महिन्याचा लाभ जो आहे तर तो पंचवीसशे रुपये मिळणार नाही. काळजीपूर्वक ऐका पेनवाल्यांनी, आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, म्हणून कृपया आधार कार्ड लिंक करा. विधवा महिलांना काही सूचना देण्यात आलेल्या आहे. ज्या विधवा महिलांना नोव्हेंबरचे पैसे आले नाही त्यांनी देखील आवश्यक ते डॉक्युमेंट्स जे आहे तर ते जमा करण्याच्या सूचना मिळालेल्या आहे. त्याचबरोबर इतर देखील लाभार्थ्यांना डॉक्युमेंट्स जमा करणे पेन या तालुक्यामध्ये बंधनकारक आहे. त्यानंतर मुरुड मुरुड जे तालुका आहे तर येथील माहिती तारीख तर मिळालेली नाही आहे, परंतु दिव्यांग लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करावे. नोव्हेंबरचे आणि डिसेंबरचे हे दोन्ही पैसे मिळू शकते अशी त्यांची माहिती होती, परंतु आपण याआधी सांगितलेलं आहे की तुम्हाला नोव्हेंबरचे पैसे का मिळणार नाही, परंतु आता जी माहिती मिळालेली आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मुरुड तालुक्यातून दोन्ही महिन्याचे राहिलेले पैसे मिळेल तुम्हाला अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढील तालुका बघूया. तो तालुका जाणून घेण्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उरण उरण या विभागाची माहिती समोर आलेली आहे. एकोणतीस तीस तारखेला खास करून तुमच्या खात्यात अनुदान जमा केले जाणार आहे. किती लोकांचे काय ॲक्टिवेट आहे, काय ॲक्टिवेट नाही, आधार कार्ड कोणाचे लिंक आहे याविषयीची माहिती मिळालेली नाही आहे. तरी देखील एकवीस टक्के लाभार्थ्यांचे जवळजवळ, त्यामध्ये थोडी तफावत असू शकते, एकवीस ते बावीस किंवा वीस, तर एकवीस टक्के लाभार्थ्यांना जे आहे तर ते नोव्हेंबर महिन्याचे अनुदान इथे मिळालेले नव्हते अशी माहिती मिळत आहे. कर्जत, रायगड विभागातील कर्जत या तालुक्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. तुम्हाला देखील तीस तारखेच्या नंतर एकतीस किंवा मग पुढील महिन्यात म्हणजे थेट दोन हजार सव्वीसमध्ये पैसे मिळण्याची शक्यता आहे. कारण जे आहे तर इथे बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपडेशन देखील बाकी आहे आणि आमच्या माहितीप्रमाणे हां आमच्या माहितीप्रमाणे येथे पहिल्या टप्प्यात म्हणजे पहिले काही लोकांचे डॉक्युमेंट्स अपडेट झाले तर पहिल्या टप्प्यात देखील हे डॉक्युमेंट्स अपडेशनचे काम पूर्ण झालेले नाही अशी आमच्याकडे माहिती उपलब्ध झालेली आहे. याला कन्फर्म करण्यासाठी तुम्ही कर्जत, रायगड विभागातील कर्जत येथे जाऊन देखील पूर्णपणे चौकशी करू शकता. ठीक आहे, तर ही माहिती होती. रोहा तालुक्याची माहिती अद्याप मिळालेली नाही आहे. डॉक्युमेंट्सची स्थिती चांगली आहे एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे ताळा.
ताला तालुका आपण ज्याला म्हणतो, तर ताला या तालुक्याची देखील माहिती पुढे आलेली आहे. तुम्हाला देखील अठ्ठावीस तारखेच्या नंतरच लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. तीन ते चार तारखेपर्यंत पैसे येऊन जाईल आणि अठ्ठावीस तारखेपासून पैसे वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. येथील दिव्यांग लाभार्थ्यांची डॉक्युमेंट्स अपडेशनचे काम चांगले आहे. काही विभागामध्ये, काही गावांमध्ये, खास करून ज्या विभागामध्ये आदिवासी एरिया आहे अशा लाभार्थ्यांना नोव्हेंबर आणि काही ऑक्टोंबरचे देखील काही लाभार्थ्यांना पैसे आलेले नाही आहे, काही लाभार्थ्यांना जूनपासून पैसे आलेले नाही आहे, अशी माहिती ताला या विभागाकडून किंवा या एरियामधून आम्हाला मिळालेली आहे. तर खास करून त्या लाभार्थ्यांना सांगू इच्छितो, ज्या लाभार्थ्यांना जूनपासून पैसे आलेले नाही आहे त्यांनी त्यांचं नाव पोर्टलवर नोंदणे गरजेचं आहे. तर ते तुम्हाला काहीही करायचं नाही आहे, तुम्हाला तहसीलच्या ठिकाणी जाऊन हे काम करणं गरजेचं आहे. बाकी स्थिती ठीक आहे आणि येथील जे आहे तर ते तहसीलच्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह जे आहे तर ते स्टॉप देखील आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. धुळे विभागातील साक्री या तालुक्याची माहिती पुढे आलेली आहे. या तालुक्यामध्ये देखील एकोणतीस तीस तारखेला पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि या विभागामध्ये जे आहे तर ते ज्येष्ठ नागरिक तसे दिव्यांग या दोन्ही कॅटेगरीने त्यांचे डॉक्युमेंट्स जमा करणे गरजेचे आहे. ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे अशा लाभार्थ्यांनी ऑथेंटिकेशन आणि दिव्यांगांनी त्यांचं पोर्टलवरती नाव नोंदवणी असेल आणि आधार कार्डला जे आहे तर ते U D I D card link करणे असेल, या सर्व प्रक्रिया पूर्ण कराव्या अशा सूचना जे आहे तर त्या या विभागाकडून जे आहे तर ते साक्री विभागाकडून प्राप्त झालेल्या आहे. त्यानंतर सिंदखेड, सिंदखेड या तालुक्याची तारीख मिळालेली नाही आहे, परंतु इथे देखील अपडेशनचे काम चालू आहे. परंतु काही लाभार्थ्यांकडून अशी माहिती मिळालेली आहे. आम्ही जेव्हा माहिती बघायला गेलो तर काही लाभार्थी सांगत आहेत की आमचे डॉक्युमेंट स्वीकारत नाही आहे. तर त्यांच्यासाठी सूचना आहे, जर तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणाहून सांगितलं असेल तरच तुम्ही तिथे डॉक्युमेंट्स जमा करा, अन्यथा तुम्हाला डॉक्युमेंट जमा करण्याची गरज नाही. आता काय झालं की बऱ्याच लाभार्थ्यांनी, म्हणजे लाभार्थी कुठलीही न्यूज ऐकतात आणि काही पण वेगवेगळ्या प्रक्रिया करतात, त्यामध्ये लाभार्थ्यांची काही चूक नाही आहे, त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचत नाही. त्यामुळे तर सिंदखेड रा जे आहे तर ते सिंदखेड या तालुक्यातील ज्या लाभार्थ्यांना सांगितलेलं आहे अशाच लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करण्यात यावे अशी माहिती सिंदखेड या सिंदखेडा या ता या तहसील कार्यालयाकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे शिरपूर, शिरपूर या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे अद्यापही डॉक्युमेंट्स शिरपूर या विभागाकडे गेलेले नाही आहे, काही लाभार्थ्यांचे गेलेले आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट्स अपडेशनचे काम देखील जे आहे तर ते तालुक्याच्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढील तालुक्याची माहिती आपण पाहूया. नंदुरबार. नंदुरबार ज्या विभाग ज्या लाभार्थ्यांचा नंदुरबार तालुका आहे अशा लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करणं तातडीनं गरजेचं आहे. बऱ्याच लाभार्थ्यांनी अद्यापही डॉक्युमेंट्स जमा केले नाही आहे. खास करून दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक या दोघांना महत्त्वाच्या सूचना आहे. येथे पहिल्या टप्प्यात देखील डॉक्युमेंट्स अपडेशनचं काम अद्याप पूर्ण झालेले नाही. दररोज दोन तीन काही ला लाभार्थी जात असतात, तर दररोज दोन तीन लाभार्थी तहसीलच्या ठिकाणी डॉक्युमेंट्स जमा करत असतील तर हे फार शोकांतिका आहे. त्यामुळे कृपया नंदुरबार विभागातील लाभार्थ्यांनी याची काळजी घ्या, डॉक्युमेंट्स प पटापट जमा करा जेणेकरून तुम्हाला अनुदान मिळेल. पुढील जो तालुका आहे तो तालुका आपण पाहूया. कळमनुरी तालुका आहे. हिंगोली या विभागातील कळमनुरी या तालुक्याची स्थिती चांगली आहे. दिव्यांगांचे देखील डॉक्युमेंट्स अपडेट करण्यात तालुक्याला यश आलेलं आहे आणि येथील माहिती योग्य मिळालेली आहे. तर अशा सर्व कळमनुरी विभागाचे अभिनंदन आणि ज्या ज्या लाभार्थ्यांचे राहिलेले आहे अशा लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करावे. पहिल्या टप्प्यामध्ये अपडेशनचे काम इथे पूर्ण झालेले आहे. राहिलेल्या सर्व लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपडेट करणे असेल, डिटेल्स मॅ वेबसाईटवर टाकणे असेल, असे देखील काम या तालुक्याकडून केले जात आहे. तर यांचे खूप खूप आम आभार. त्यानंतर पुढील जो तालुका आहे वसमत. वसमत या तालुक्याला एकोणतीस तीस तारखेला पैसे येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे आहे तर ते लाभार्थ्यांनी पटापट डॉक्युमेंट जमा करण्यात यावे. काही लाभार्थ्यांचे जवळजवळ शंभर लाभार्थ्यांना जर त्यांनी सूचना दिल्या असतील तर त्यापैकी चौतीस पस्तीस लाभार्थ्यांचेच डॉक्युमेंट्स जमा झाले, म्हणजे चौतीस पस्तीस टक्केच लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स अपडेशनचं काम केलेलं आहे अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे कृपया सर्व वसमत धारकांनी म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांचा तालुका वसमत आहे अशांनी त्यांचे डॉक्युमेंट्स ताबडतोब तालुक्याच्या ठिकाणी जे आहे तर ते देणे बंधनकारक आहे. पुढील तालुक्याची माहिती आपण जाऊया जाणून घेऊया. औंढा. औंढा नागनाथ जे आहे तर ते या तालुक्याची देखील स्थिती एवढी काही चांगली नाही आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपडेशनचे काम पेंडिंग आहे. तालुक्याच्या ठिकाणी काही प्रमाणात डॉक्युमेंट्स स्वीकारत नाही आहे अशा देखील सूचना तिथे मिळालेल्या आहे काही लाभार्थ्यांकडून. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही डॉक्युमेंट्स घेण्याचे काम पूर्णपणे युद्ध पातळीवर करत आहोत. आता कुणाचं खरं समजावं हे आम्हाला देखील कळत नाही आहे. ठीक आहे, असू द्या. तर ज्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स बाकी आहे अशांनी डॉक्युमेंट्स देऊन टाका. तारीख तर त्यांनी दिलेली नाही आहे आणि कुठल्याही सोर्सेसकडून ते मिळालेली नाही आहे. पुढील तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे हिंगोली. ज्या लाभार्थ्यांचा तालुका हिंगोली आहे आणि जिल्हा हिंगोली आहे, म्हणजे दोन्ही जर हिंगोली असेल तर अशा लाभार्थ्यांनी जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पैसे येण्याची वाट पाहायची आहे आणि येथील स्थिती चांगली आहे. दिव्यांगांचे देखील जे आहे तर ते रजिस्ट्रेशन पोर्टलवरती करण्याचे काम, मेल करण्याचे काम हिंगोली विभागाकडून करण्यात आलेले आहे, त्यामुळे त्यांचे अभिनंदन. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.